स्पायडरमॅन नंतर आता स्पायडर दीदी. सोशल मीडिया म्हटलं की काहीही व्हायरल होऊ शकतं. सध्या सोशल मीडियावर दररोज लाखो व्हिडिओ व्हायरल होत असतात. पण आता एक असा व्हिडिओ समोर आला आहे जो पाहून तुम्हीही म्हणाल की या ताई तर स्पायडरमॅनलाच टक्कर देत आहेत. हा व्हिडिओ इतका व्हायरल झाला आहे की तब्बल 3 कोटी लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. एका तरुणीने काहीही विशेष न करता कोट्यवधी व्ह्यूज मिळवले आहेत. या तरुणीचा व्हिडिओ पाहून तुम्हालाही नक्की हसू आवरणार नाही. घरच्या अंगणात कॅमेरा सुरू करून या महिलेने केलेल्या कृतीमुळे सोशल मीडियावर तिचा व्हिडिओ प्रचंड चर्चेत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एका कौलारू घराच्या अंगणात एक बकरी दिसत आहे. पण खरी मजा तेव्हा येते जेव्हा पिवळ्या रंगाचा ड्रेस घातलेली एक तरुणी धावत येते. ती धावत जाऊन भिंतीवर चढते आणि नंतर कौलांवर जाऊन बॉलिवूडचा किंग खान अर्थात शाहरुख खानची सिग्नेचर पोज देते. ती ही पोज स्लो मोशनमध्ये करते, जे पाहताना तुम्हालाही नक्कीच हसू येईल. आतापर्यंत 3 कोटींपेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. तसेच 3.54 हजारांपेक्षा जास्त लोकांनी तो लाईकही केला आहे.